नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपली टिफिन सर्व्हिस सिरीज सुरू आहे. त्याच्यामध्ये आपला पहिला मेनू होता सोमवारी सकाळचा, आजचा आहे सोमवारी रात्रीचा. आपला सोमवारी रात्री स्वीटचा दिवस असतो, तो स्वीटसाठी आपण आंब्याचा रस बनवलेला आहे. आंब्याचा सीझन सुरू आहे म्हणून बटाट्याची भाजी, मसाले भात, चपाती. 50 ते 60 लोकांचा आपला मेनू आहे. 50 ते 60 लोकांसाठी आंब्याचा रस बनवण्यासाठी इथे आपण 3 डझन आंबे घेतलेले आहेत. छान हापूस आंबा आपण घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून त्याच्या अशा पद्धतीने साली काढून घ्यायच्या आहेत. साली काढून त्याचा गर काढून घ्यायचा आहे. गर काढल्यानंतर त्याच्यामध्ये साखर, वेलची, जायफळ टाकून त्याचा आंब्याचा रस आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण आंब्याचा रस बनवलेला आहे आणि नेहमीप्रमाणेच आपल्याला 50 ते 60 लोकांसाठी 3.5 ते 4 किलोची कणिक लागते. पहिल्या व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपण इथे 4 किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. 1 किलो कांदा मिक्सरमधून थोडासा जाडसर वाटून घेतलेला आहे. अर्धा किलो टोमॅटो घेतलेला आहेत मिक्सरमधून बारीक करून. हिरवी मिरची घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे 1 लिटर. बटाट्याची भाजी आपण जी बनवतो त्याच्यासाठी थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं, म्हणून 1 लिटर मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये काही खडे मसाले टाकलेले आहेत. खडे मसाल्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, शहाजिरे, चक्री फूल, हिरवी वेलची, मसाले वेलची आणि तमालपत्र असं सर्व गरम मसाले घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे जिरे, 2 चमचे बडीशेप याची थोडीशी जाडसर पूड करून घातलेली आहे. आता ती पूड छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जाडसर वाटून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा घातल्यानंतर त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे सर्व छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याचा कच्चापणा निघू जाईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 5 ते 6 चमचे मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. 5-6 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ छान तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही आहे. बेसन पीठ घातल्यामुळे बटाट्याच्या रस्सा भाजीला थोडासा घट्टसरपणा येतो, म्हणून बेसन पीठ आपण वापरलेलं आहे आणि चव पण चांगली लागते. आता बेसन पीठ छान तेलामध्ये परतून झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. टोमॅटोची पेस्ट पण तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. टोमॅटोची पेस्ट छान तेलामध्ये परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा हळद घालायची आहे. आता याच्यामध्ये आपण लवंगी बेडगी मिरची मिक्स घातलेली आहे, एक 4 ते 5 चमचे, 2 चमचे धनेपूड घातलेली आहे.
आता बटाटे आपण सोलून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे. बटाटा चिरून घालायचा नाही ह्या भाजीसाठी, थोडासा कुस्करून घालायचा आहे, म्हणजे बटाट्याच्या रस्सा भाजीला टेस्ट पण चांगली येते आणि थोडासा घट्टसरपणा पण येतो, म्हणून अशा पद्धतीनेच कुस्करून टाकायचे आहेत. बटाटे पण छान परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना पण गरम पाणीच वापरायचं आहे, म्हणजे भाजीचा कलर चव टिकून राहते. आता ही बटाट्याची भाजी आहे ती 50 ते 60 लोकांसाठी आपलं 12 लिटरचं पातेलं असतं तेवढं भरून झालं पाहिजे, तेवढ्या प्रमाणात त्याच्यात पाणी घालायचं आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालायचं 1 ते 5 ते 6 चमचे आणि भाजीला छान उकळी आणून द्यायची आहे. भाजीला छान उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे 2 ते 3 चमचे. तर अशा पद्धतीने आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला मसाले भात बनवायचा आहे, त्यासाठी मी 4 किलो इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, 1 किलो ग्रीन पीस घेतलेला आहे, पाव किलो शेंगदाणे, अर्धा किलो उभा पातळ चिरलेला कांदा, अर्धा किलो टोमॅटो, कढीपत्ता, आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण. एका पातेल्यामध्ये आपण 0.75 लिटर तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये 2 चमचे मोहरी, 2 चमचे जिरे घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेला आहे. मी मसाले भात बनवण्यासाठी आज गरम मसाला वापरणार नाही आहे, खडा गरम मसाला वापरणार नाही आहे, नॉर्मलच भात बनवणार आहे. 2 चमचे हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर त्याच्यामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा पण तेलामध्ये छान आता परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे. कांदा थोडा लाल झाला की त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे तेलामध्ये जास्त आपल्याला भाजून घ्यायचे नाही आहेत, हलकेसेच भाजून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये वाटण घातलेलं आहे, आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता किंवा सुकंही वापरू शकता. आता टोमॅटो घातलेले आहेत. लसूण मी 70 ग्रॅम घेतला आहे, आलं 50 ग्रॅम घेतलं आहे, अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर, असं वाटण तयार केलेलं होतं. आता याच्यामध्ये मी 1 वाटी म्हणजे 5 ते 6 चमचे कांदा लसूण वापरलेला आहे, 1 चमचा हळद वापरलेली आहे. कांदा लसूण मसाला आपला घरचा आहे तो वापरलेला आहे. आता वाटाणे टाकलेले आहेत, वाटाणे पण छान तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकलेला आहे. इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे म्हणून मला 4 किलो लागलेला आहे 50 ते 60 लोकांसाठी. तुम्ही जर बासमती घेतला तर 3 किलो लागेल. तांदूळ पण तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे मला 2.5 चमचे, 1 किलोसाठी 2.5 चमचे मीठ लागतं, बासमती असेल तर 3 चमचे लागतं. आता 2 चमचे आपण मटण मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेतले आणि आता त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकताना पण मसाले भातामध्ये गरम पाणीच वापरायचं आहे. 1 किलो तांदळासाठी 1.5 लिटर पाणी लागतं, इंद्रायणी तांदूळ आहे म्हणून.
आणि बासमती असेल तर 2 लिटर लागू शकतो. आता भातामधलं सगळं पाणी आटून द्यायचं आहे, झाकण ठेवायचं नाही आहे. भातामधलं सगळं पाणी आटल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करून झाकण ठेवून 15 मिनटं छान भाताला मुरून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने भात आपला छान मुरलेला आहे, शिजलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. अगदी व्यवस्थित प्रमाण पण पाण्याचं झालेलं आहे, जास्त गिचका नाही किंवा जास्त फडफडीत पण झालेला नाही आहे. तर अशा पद्धतीने सर्व मेनू आपला तयार झालेला आहे. आंब्याचा रस, बटाट्याची भाजी, मसाले भात, चपाती. आता मुलींचा डबा कशा पद्धतीने मी तुम्हाला भरते तो दाखवते. मुलींच्या डब्यामध्ये 2 चपात्या, 100 ते 125 ग्रामपर्यंत मसाले भात, 1 वाटीभर भाजी, म्हणजे 100 ग्रॅमच भाजी असते. आणि आज स्वीटचा दिवस आहे, आंब्याचा रस आहे म्हणून भाजीचं प्रमाण थोडंसं कमी लागतं, कारण आंब्याचा रस आहे म्हणून 1 वाटीभर आंब्याचा रस असं प्रमाण मी मुलींच्या डब्यांसाठी ठेवते. आणि मुलांच्या डब्यासाठी 180 ते 150 ग्रॅमपर्यंत भात, भाजी, 3 चपात्या, 1.5 किंवा 1 वाटी वरण असं प्रमाण ठेवते. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किती रेट घेते किंवा एका डब्यासाठी आपण किती रेट घ्यावा, महिन्यासाठी किती घ्यावा हे सर्व सांगणार आहे. त्यामुळे पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तुमच्या अजून काही समस्या असतील किंवा तुमचे प्रश्न असतील ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मी त्याचं तुम्हाला उत्तर नक्की देईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.